Kidiography present चला शिकूया रंगांची नावे मराठी व इंग्रजी. नंबर एक, लाल रंग म्हणजेच रेड कलर. उदाहरणार्थ सफरचंद. नंबर दोन, निळा रंग म्हणजेच ब्ल्यू कलर. उदाहरणार्थ आकाशाचा रंग निळा. नंबर तीन, पिवळा रंग म्हणजेच येलो कलर. उदाहरणार्थ शाळेची बस. नंबर चार, हिरवा रंग म्हणजेच ग्रीन कलर. उदाहरणार्थ हिरवे हिरवे झाड. नंबर पाच, नारंगी रंग म्हणजेच ऑरेंज कलर. उदाहरणार्थ संत्रा. नंबर सहा, गुलाबी रंग म्हणजेच पिंक कलर. उदाहरणार्थ टेडी बेअर. नंबर सात, जांभळा रंग म्हणजेच पर्पल कलर. उदाहरणार्थ जांभूळ. नंबर आठ, तपकिरी रंग म्हणजेच ब्राऊन कलर. उदाहरणार्थ चॉकलेट केक. नंबर नऊ, काळा रंग म्हणजेच ब्लॅक कलर. उदाहरणार्थ डोक्याचे केस. नंबर दहा, पांढरा रंग म्हणजेच व्हाईट कलर. उदाहरणार्थ गाईचे दूध. नंबर अकरा, करडा रंग म्हणजेच ग्रे कलर. उदाहरणार्थ हत्तीचा रंग. नंबर बारा, सोनेरी रंग म्हणजेच गोल्डन कलर. उदाहरणार्थ सोन्याचा रंग. नंबर तेरा, रुपेरी रंग म्हणजेच सिल्वर कलर. उदाहरणार्थ पायातले पैंजण.
Thank you for watching my video. Please like, share and subscribe our channel.